झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील चर्चेत असलेले वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण, म्हणाले राजकीय द्वेषापोटी माझ्यावर आरोप. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता मनोज जरांगेंनी घेतली उडी, सरकारला विचारला जाब. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांची अखेर आमदार सुरेश धस यांनी मागितली माफी, मात्र नुसती माफी मागून प्रवृत्ती बदलेल काय, प्राजक्ता माळींचा सवाल. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी सारेच सज्ज, मात्र महाराष्ट्रभर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर. वर्षाच्या शेवटच्या दिवशी वाढले पेट्रोल डिझेलचे दर, सामान्य नागरिकांच्या खिशाला पुन्हा कात्री. नक्की कोण कुणाचा आका? संजय राऊतांनी पोस्ट टाकून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना डिवचले. फरार वाल्मिक कराड पुण्यातच लपून बसल्याची शक्यता होती, मग पोलिसांना का सापडला नाही, सवाल. पोलीस कर्मचाऱ्याने दिली स्वतःच्या आई व बहिणीला गोळ्या घालण्याची धमकी, पुण्यातील काळेवाडी येथील घटना. भान बाळगा, मर्यादा ओलांडू नका, भाजपा आमदार मंत्री नितेश राणे यांना काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांचा करारा जबाब. वाल्मिक कराडवर मोक्का लावा, धनंजय मुंडेंना बीडचे पालकमंत्री करू नका, छत्रपती संभाजीराजेंची पत्रपरिषद. करमाळा कर्जत रस्त्यावर महामंडळाची बस पलटली, नऊ प्रवासी गंभीर जखमी. लग्नात चोरीस गेलेले तब्बल सव्वीस तोळे सोने शोधून जप्त करण्यात धुळे जिल्हा पोलिसांना यश. नायलॉन मांजाविरोधात कारवाईसाठी पोलिसांतर्फे कृती दलाची स्थापना. धुळ्यात एक जानेवारीपासून होणार स्वामी रामभद्राचार्य यांची श्रीराम कथा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.